नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवी विषय मराठी प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका वीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, त्यामधील अ, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. एक, स्वप्न विकणाऱ्या माणसाचे अनुभव ऐकून लोकांना होणारी माहिती. दोन, शाळेजवळच्या मोकळ्या जागेत गाड्या सोडल्यानंतर महिला पुरुषांनी केलेल्या कृती. ब प्रश्न, आकृतीत योग्य शब्द लिहा. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे, म्हणजेच कृती पूर्ण करायची आहे. एक, झाडाभोवती केलेले दगडी बांधकाम. दोन, ऊस तोडणी केली जाते ते ठिकाण. यानंतर प्रश्न क्रमांक दोन, त्यातील अ, पुढील कवितेच्या ओळीतील भाव तुमच्या शब्दात लिहा. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. कवितेच्या ओळी पहा. देवदर्शना निघती ललना हर्ष माईना हृदयात, वदनी त्यांच्या वाचूनी घ्यावे श्रावण महिन्याचे गीत. व्यवस्थित उत्तर लिहायचं आहे विद्यार्थ्यांनी. यानंतर ब प्रश्न, रिकाम्या जागा भरा. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. एक, ताकासाठी. दोन, लोण्याचा. तीन, तुपाची. चार, हात धुवायला. या प्रश्नाची उत्तरे पहा. ताकासाठी कावळा, लोण्याचा गोळा, तुपाची किटली किंवा धार किंवा चपाती, कोणताही शब्द लिहू शकता. हात धुवायला तस्त. यानंतर प्रश्न क्रमांक तीन अ, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. एक, स्वप स्वप्नविक्या निघून गेल्यावर गावातील लोक काय म्हणत असत? दोन, श्रावणमास कवितेत झाडे, पृथ्वी यांच्यासाठी कोणते शब्द आले आहेत? ब प्रश्न, खालील वाक्ये प्रमाण भाषेत लिहा. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. एक, वशा तुपलं पुस्तक. दोन, हा आलू आलू. प्रश्न क्रमांक चार अ, कोणतीही दोन स्थलवाचक आणि कालवाचक क्रियाविशेषण लिहा. उत्तर पहा. स्थलवाचक पलीकडे, इकडे, तिथे आणि कालवाचक आज, दुपारी, काल, उद्या. ब प्रश्न, समानार्थी शब्द लिहा. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. एक, घातक. घातकचा समानार्थी शब्द पहा. धोकादायक, भिन्न, वेगळे, परक्या, अनोळखी, अर्धवट, अपूर्ण. यानंतर क प्रश्न, खालीलपैकी कोणत्याही दोन वाक्प्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. कंसामध्ये वाक्प्रचार दिलेले आहेत. मती खुंटीत होणे, गहिवरून येणे, तरतरी पेरणे. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका इयत्ता सातवीची मराठी विषयाची पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा.